एका मोठ्या खोलीच्या आत फरशीवर सर्वत्र गुलाबाच्या पाकळ्याच पाकळ्या पसरलेल्या होत्या. त्या एवढ्या प्रचंड प्रमाणात होत्या की त्यामुळं फर्शही दिसत नव्हता. त्या पाकळ्यांमधून एक मनमोहक आणि सुरेख सुगंध दरवळत होता. त्या पाकळ्यांच्या वर खोलीच्या अगदी मध्यभागी असलेल्या एका मोठ्या पलंगावर एक अतिशय सुंदर मुलगी शुद्ध हरपल्यासारखी पडलेली होती. तिच्या चारही बाजूंना गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट करण्यात आलेली होती. त्या मुलीला काहीच भान नव्हतं, पण तरीसुद्धा तिला असं वाटत होतं की कुणाच्या तरी मजबूत हात तिच्या चेहऱ्यावर तीव्रतेने स्पर्श करत आहेत. कोणाच्या तरी बोटांचा स्पर्श तिच्या चेहऱ्यावर फिरत होता, ज्यामुळे तिच्या अंगात एक विचित्र शहारा निर्माण होत होता. तिला असं जाणवत होतं की कोणीतरी तिला अतिशय प्रगल्भ आणि वेडसर नजरेने आकर्षकपणे निरखून पाहत आहे. हळूहळू तिच्या सुंदर चेहऱ्यावर घामाच्या थेंबांची लहर दिसू लागली. त्या व्यक्तीचा स्पर्श खूपच धोकादायक आणि तितकाच वेडसर होता, ज्यामुळे तिचं अंग थरथरू लागलं आणि ती घाबरून जोरात किंचाळली. तेवढ्यात तिचे निळे डोळे क्षणात उघडतात. ती ताबडतोब उठून बसते आणि घाबरलेल्या नजरेने चहूबाजूंना पाहू लागते. तिला जाणवतं की ती एक स्वप्न बघत होती. रोशनदानातून येणाऱ्या मंद प्रकाशात तिचा सुंदर पण घाबरलेला चेहरा अधिक उठून दिसत होता. ती धीर धरून पलंगावरून उठायचा प्रयत्न करते, पण त्याचवेळी तिच्या कानात कुणाच्या बुटांची टकटक आवाज ऐकू येते. त्या बुटांची टकटक आवाज आता हळूहळू अधिक जोरात होत होती, ज्यामुळे ती मुलगी अजून अधिक घाबरू लागते आणि मग ती पलंगावरच चिकटून बसते. तिचे रेशमी ब्राऊन केस विस्कटलेले तिच्या चेहऱ्यावर पडले होते. ती आपल्या निळ्या डोळ्यांनी चहूकडे पाहू लागते. आता बुटांचा आवाज अजून जवळ येऊ लागला होता. ती मुलगी आपला हात छातीजवळ ठेवून स्वतःशीच म्हणते, सिया, शांत हो, हिंमत ठेव, घाबरल्याने काही होणार नाही. तुला काहीही करून इथून बाहेर पडावंच लागेल. मग ती खोल श्वास घेते आणि त्या आवाजाला अनुभवू लागते. तेवढ्यात त्या खोलीचं दार उघडतं आणि जवळपास पंचवीस वर्षांचा एक हँडसम तरुण आत प्रवेश करतो. त्याच्या डोळ्यांचा रंग ब्राऊन, केस थोडे सोनेरी, गोरावर्ण आणि जबरदस्त व्यक्तिमत्व. त्याच्या आजूबाजूला एक धोकादायक आकर्षण जाणवत होतं. तो एखाद्या राजासारखा चालत आत येतो. त्याच्या चेहऱ्यावर घमंडी भाव होते आणि ओठांवर जणू युद्ध जिंकल्याचा डेव्हिलसारखं हास्य होतं. त्याचे केस नीट सेट केलेले, महागडे ब्रँडेड सूट, मॅचिंग महागडे बूट, हातात ब्रँडेड घड्याळ आणि त्याच्या कपड्यांतून दरवळणारा महागडा आणि खास परफ्यूम त्याच्या उच्च दर्जाच्या लाईफस्टाईलचं प्रतीक होतं. तो तरुण आत येऊन त्या मुलीसमोर उभा राहतो आणि तिला डोक्यापासून पायापर्यंत निरखून पाहू लागतो. तिला पाहून पुन्हा एकदा त्याच्या ओठांवर घमंडी एक हलकी स्माईल उमटते. तो मग पलंगाच्या एका टोकाला बसतो आणि आपला एक हात पुढं करत जसा सियाचा चेहरा स्पर्श करणार तितक्यात सिया घाबरून मागे सरकते.
हे बघ. तो माणूस आपला एक हात तिच्या कमरेभोवती टाकतो आणि तिला स्वतःकडे ओढून तिच्या चेहऱ्याकडे वेडसर नजरेने पाहू लागतो. त्याच्या डोळ्यात सियाबद्दलचं प्रचंड वेड, ध्यास आणि वेगळीच पॅशन स्पष्ट दिसत होती. हे वेड फक्त सियासाठी होतं. सियामध्ये त्याच्याकडे नजर टाकायची हिंमतही नव्हती, कारण आज ती त्याच्या नजरेपासून घाबरत होती. तेवढ्यात तो माणूस आपला हात तिच्या चेहऱ्याकडे वाढवतो आणि सिया घाबरून मागे सरकते, पण तो तिला घट्ट पकडतो, ज्यामुळे ती हलूही शकत नाही. मग तो तिच्या चेहऱ्यावरची एक बट कानामागे हलवतो आणि डोळ्यात नशा भरून तिच्या नाजूक ओठांकडे एकटक पाहू लागतो. तो आपल्या कोटाच्या खिशातून एक गुलाबाचं फूल काढतो आणि सियाच्या चेहऱ्याकडे नेतो. सिया भीतीने थरथरत त्याच्याकडे पाहत असते. तो गुलाबाचं फूल खूपच भावनेने तिच्या चेहऱ्यावर फिरवू लागतो, कपाळावरून ते डोळ्यांवरून, मग हळूहळू तिच्या ओठांवर. त्या गुलाबाच्या पाकळ्यांचा स्पर्श सियाच्या ओठांवर होतो आणि ती डोळे बंद करून घेत असते. तेव्हाच तो माणूस अतिशय आकर्षक पण धोकादायक असा आणि अस्थिर असं वलय होतं सियाच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि आपल्या भारदस्त आवाजात म्हणतो, बटरफ्लाय. इतकं ऐकून सिया चटकन डोळे उघडते आणि रागाने त्याच्याकडे पाहू लागते. दोघांच्याही नजरा जशा भिडतात तसंच वातावरणात एक वेगळीच कंपनी तयार होते. जिथं सियाच्या डोळ्यात प्रचंड राग होता, तिथं त्या माणसाच्या डोळ्यात वेडेपणाचं प्रेम आणि उन्माद होता. तो सियाच्या निळ्या डोळ्यांकडे पाहतो आणि धोकादायक आवाजात म्हणतो, बटरफ्लाय, तुझ्या कानावर जे आलं ते अर्धवट खरं होतं. मान्य आहे मी तुझ्यावर रागावतो, पण माझं प्रेम माझ्या रागाहूनही जास्त आहे. आईचं काही बोलणं होतं त्याचा राग करू नकोस. आणि हो, मी तुला मारणारही नाही, कारण तूच माझी दुनिया आहेस आणि मी स्वतःचीच दुनिया का बरं नष्ट करेन? आणि तुझ्या मैत्रिणीबद्दल बोलायचं झालं तर तिला तर मरावंच लागलं, कारण ती सतत आपल्यामध्ये यायची. तुला माहिती आहे ना, मला अजिबात आवडत नाही की तुझं लक्ष कुणाकडे वळावं. ती कायम तुला स्वतःकडे खेचायची, पण तरीही मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं होतं. मी कधीच तिला काही केलं नाही. पण आज तिला मारावं लागलं, कारण ती जे जाणायला नको होतं ते जाणून गेली होती. बघ ना बटरफ्लाय, तुझा दक्ष तुझ्यावर कधीच रागावणार नाही. मी सगळं पूर्वीसारखं करून टाकेन, फक्त तुझी ती मैत्रीण परत आणता येणार नाही. दक्षच्या या सगळ्या गोष्टी ऐकून सिया चिडून दात कुरकुरत म्हणते, का केलं असं? का? तू माझा दक्ष नाहीस, तू एक राक्षस आहेस. सियाच्या या बोलण्यावर दक्ष वेडसरपणे हसतो आणि म्हणतो, ठीक आहे, जर माझ्या बटरफ्लायला राक्षस आवडतो तर मग मी राक्षसच होतो, मी राक्षस होतोच. असं म्हणत तो सियाच्या चेहऱ्याकडे झुकू लागतो. सिया त्याला ढकलत त्याच्यापासून दूर करत म्हणते, माझ्यापासून दूर राहा, मला तुझ्यासोबत काहीही राहायचं नाही, मला इथून जाऊ दे. हे ऐकून दक्षला प्रचंड राग येतो. तो सियाचे केस पकडून तीव्रतेने तिला ओढतो आणि लाल झालेल्या रागाने भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहून म्हणतो, विसरून जा, विसरून जा की तू इथून बाहेर जाऊ शकतेस. मी तुला तब्बल अठरा वर्ष मोकळं सोडलं, पण आता नाही, आता नाही सोडणार. तुला माहिती आहे का, जेव्हा तू बाहेर पडायचीस तेव्हा लोक तुझ्याकडे गंध्या नजरेने बघायचे. मी सगळं सहन केलं कारण मी तुझ्यासमोर चांगला माणूस व्हायला पाहत होतो. पण आत्ता आत्ता माझं खरं रूप समोर आलंच आहे तर का नाही दाखवायचं? माहिती आहे का, मी जेव्हा तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तू फक्त पाच महिन्यांची होतीस आणि मी दहा वर्षांचा. त्याचवेळी मला सांगण्यात आलं तू माझी आहेस, तुला मोठं होऊन माझं व्हायचं आहे. तिथूनच तू माझं सगळं जग बनलीस. मी कुणालाही तुझ्याजवळ येऊ द्यायचो नाही, कारण मला वाटायचं की तू कुणाला तरी आवडू लागशील आणि मी तुला कुणाशीच वाटू शकत नाही. मीच तुला अंघोळ घालायचो, केस विंचरायचो, आपण खूप खेळायचो. ओ शिट, मी पुन्हा जुन्या आठवणीत हरवतोय. पण आज तर आपली फर्स्ट नाईट आहे आणि you know, first नाईटला नवरा बायकोला एक स्पेशल गिफ्ट देतो. मी पण आणलंय तुझ्यासाठी एक गिफ्ट, थांब जरा आणतो. असं म्हणत तो आपल्या रूममधल्या अटॅच सिक्रेट रूममध्ये जातो. थोड्याच वेळात परत येतो, हातात एक काचेचा बॉक्स घेऊन. तो त्या बॉक्ससह सियाच्या जवळ येतो आणि हळूच तो ओपन करतो. सुरुवातीला त्या बॉक्समधून थंड धुरासारखं काहीतरी बाहेर येतं आणि जेव्हा धूर साफ होतो तेव्हा सिया पाहते त्या बॉक्समध्ये एक माणसाचं हृदय ठेवलेलं असतं. हे पाहून सिया किंचाळत बेडवरून खाली उडी मारते, पण दक्ष तिचा हात पकडतो आणि तिला परत बेडवर ओढतो आणि आपल्या जड आणि धोकादायक आवाजासह म्हणतो, तू दक्ष सिंघानियाची बायको आहेस आणि तुझ्या डोळ्यात जर परत भीती दिसली तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, समजलीस? तो थोडा थांबतो आणि पुढे म्हणतो, तुला माहिती आहे का हे हृदय कुणाचं आहे? सिया भीतीने आपलं डोकं नकारार्थी हलवते. तेव्हा दक्ष तिच्या गालावर हात ठेवून म्हणतो, अगं तुला माहीत तरी कसं असेल, मी तुला कधी सांगितलंच नाहीये. आठवतंय तुला तुझ्या क्लासमधला एक मुलगा जो एका रात्रीत अचानक गायब झाला होता? हाच तो आहे. हेच त्याचं हृदय आहे जे मी स्वतः काढलं होतं. त्याचं बोलणं ऐकून सिया हादरते. तिच्या अंगात अजूनच भीती भरते. तिच्या समोर उभा असलेला माणूस आता तिला एक राक्षस वाटत होता. तिला स्वतःवरच चीड यायला लागली होती.
इतकी मूर्ख कशी झाली मी? दक्ष पुढे बोलतो, तुला माहिती आहे का, ह्या मुलाला तू आवडायला लागली होतीस, दक्ष सिंघानियाची बटरफ्लाय. आणि मी स्वतः तुझं कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं, फक्त सगळ्यांना दाखवण्यासाठी की तू माझी आहेस आणि सगळे तुझ्यापासून लांब राहतील. पण तरीही या मुलाच्या हृदयात तू घर करून बसलीस. आता तूच सांग, जेव्हा तू माझी आहेस तेव्हा तू दुसऱ्याच्या मनात कशी राहू शकतेस? जेव्हा माझं हृदय फक्त तुझ्यासाठी धडधडतं तेव्हा तू दुसऱ्याच्या धडकणांमध्ये कशी वसावीस? म्हणून मला त्याचं हृदय काढावं लागलं, कारण जिथे तू राहतेस तिथलं सगळं माझं असायला हवं. मी त्या धडकनांनाच संपवलं ज्या तुझ्यासाठी स्वप्न पाहत होत्या. सिया प्रचंड घाबरते. तिला दक्ष एक वेडसर वाटू लागतो. ती त्याच्याकडून उठून पळून जायचा प्रयत्न करते, पण गेट उघडायच्या आधीच दक्ष तिला पकडतो आणि पुन्हा तिचं शरीर बेडवर फेकतो. तो तिच्यावर चढून थोड्या रागाने म्हणतो, मी तुला आधीच समजावलं होतं बटरफ्लाय, आता तू कुठेही जाऊ शकत नाहीस. आता आपले लग्न झाले आहे. तू आता माझ्या जगात बंदिस्त झाली आहेस आणि या जगातून बाहेर पडायचा काही रस्ता नाही. सिया रडत आणि ओरडत म्हणते, पण तू फक्त माझ्याशी सूट घेतोयस ना? तुझी आईसुद्धा तर मला द्वेष करते, मग मला मारून टाक ना, जसं तू मानवीला मारलं. दक्ष हसतो आणि म्हणतो, हो, माझी आई तुझ्यावर खूप रागावलेली असते. माहीत आहे का का? कारण तुझ्या बाबांनी तिचं सगळं काही हिरावून घेतलं, म्हणून माझ्या आईने सुद्धा तुझं सगळं काही हिरवून घ्यायचं ठरवलं होतं आणि तुला एक भयानक मृत्यू द्यायचा. आणि पाहिलंस ना, मी तुझं सगळं काही हिरावून घेतलं, तुझी प्रॉपर्टी, तुझी कंपनी, अगदी तुझी मैत्रीणही. पण तुला मी कधीच मारणार नाही, कारण जर मी तुला मारलं तर मी स्वतः मरून जाईन. तू उद्या जगासाठी मेलीस तरी माझ्यासाठी कायमच जिवंत राहशील, कारण तुझं प्रेम म्हणजे मी आहे आणि मी जिवंत असेपर्यंत तू मरणार नाहीस. हे बोलत तो सियाच्या गळ्यावर आपल्या ओठांनी स्पर्श करतो आणि एक विकृत पागलासारखा म्हणतो, You're mine butterfly, mine to touch, mine to love, you are only mine, my butterfly. Siya, खूप लवकर मी तुला इथून, या दुनियेतून फार लांब घेऊन जाईन, जिथे फक्त मी आणि तू असू, जिथे तुला पाहणाऱ्या नजरा फक्त माझ्याच असतील, जिथे तुझं पहाटचा सूर्यकिरणसुद्धा मी असेल, तुझी संध्याकाळसुद्धा मीच असेन. माझ्या परवानगीशिवाय तुला हवासुद्धा स्पर्श करू शकणार नाही. सूर्यकिरणांना सुद्धा तुला स्पर्श करण्याआधी माझी परवानगी घ्यावी लागेल. आणि तू जितकं माझ्यापासून दूर पडशील तितकं माझ्याजवळ येत जाशील, कारण तुला आवडो किंवा न आवडो, तुझं नशीब म्हणजे मीच आहे आणि तुला माझ्यासोबतच जगायचं आहे आणि मरायचंसुद्धा. तू फक्त माझी आहेस आणि हे जितकं लवकर तुझ्या डोक्यात शिरलं तितकं चांगलं. सिया दक्षपासून स्वतःला दूर करत म्हणाली, नाही, मी तुझ्या कैदेत कधीच राहणार नाही. मी इतकी दूर जाईन की तू मला कधीच शोधू शकणार नाहीस. दक्ष हे ऐकताच संतापाने अंगार झाला आणि सियाचे केस पकडून तिला जबरदस्तीने आपल्याकडे वळवतो.
तिच्या डोळ्यात डोळे घालून तो म्हणतो, तू माझ्यापासून कधीच सुटू शकत नाहीस सिया. तू कुठेही गेलीस तरी. माहिती आहे का, तू माझी सावली आहेस आणि सावली कधीच शरीरापासून दूर जाऊ शकत नाही, कारण शरीराशिवाय सावलीचं अस्तित्वच नसतं. तुझं शरीर ही माझी सावली आहे, माझ्याशिवाय तुझं अस्तित्वच नाही. तू आत्तापर्यंत मोकळं आयुष्य जगलीस कारण मी तसं होऊ दिलं. तुला वाटत होतं की तू तुझ्या इच्छेनुसार जगतेस, पण तसं नव्हतं. तू सकाळी किती वाजता उठणार, नाश्त्याला काय खाणार, कोणता ड्रेस घालून बाहेर जाणार, तू कोणाशी बोलणार, तुझ्या आसपास कोण असणार, हे सगळं मी ठरवत होतो. मी तुला जे दाखवलं तू तेच पाहिलंस. तुला वाटायचं तू संपूर्ण जग पाहिलंस, पण खरी गोष्ट ही आहे की तुझं पूर्ण जग म्हणजे मी होतो. तुझी दुनिया आणि तू हे मी स्वतः तयार केलं होतं. त्यामुळे आता फक्त तेच करशील जे मी सांगेन. प्लीज लिव्ह मी, सिया घाबरत म्हणाली. दक्ष तिचं बोलणं ऐकून एक भयानक स्मित करत म्हणाला, बटरफ्लाय, आज रात्री जे होणार आहे त्यानंतर तू स्वतःहून माझ्यापासून दूर जाण्याचा विचारसुद्धा करणार नाहीस. आज रात्रीपासून तू कायमची माझी होशील. सिया आश्चर्याने त्याच्याकडे पाहत विचारते, काय होणार आहे आज रात्री? दक्ष तिच्या कानाशी जाऊन हलक्या पण थंड स्वरात म्हणतो, तेच जे एक नवरा आणि बायकोमध्ये होतं. तुझं शरीर आज माझं होणार आहे. हे म्हणत तो तिच्या कानाच्या पाडीला हलकं चावतो. त्याचं बोलणं ऐकून सियाच्या डोळ्यात अश्रू येतात. ती रडत म्हणते, प्लीज don't do दिस, तू असं नाही करू शकत. मी नक्कीच करीन, तो तिच्या केसांशी खेळत म्हणतो. सिया त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, माझ्यावर जबरदस्तीचा एकही प्रयत्न करू नकोस, नाहीतर मी स्वतःचा जीव घेईन, समजलास? दक्ष तिच्या दोन्ही हातांना पकडतो आणि वेडसर आवाजात म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली असा काही विचार करण्याची सुद्धा? तुझ्यावर आणि तुझ्या शरीरावर फक्त माझा हक्क आहे, म्हणून चुकून सुद्धा स्वतःला काही करू नकोस, नाहीतर मी तुझं असं काही हाल करीन की तू कल्पनाही करू शकणार नाहीस. दक्ष जो आत्तापर्यंत सियाला एका छोट्या बाळासारखं जपून ठेवायचा, आज त्याचा हा वेडसर आणि थंड आवाज ऐकून सिया खूप घाबरते, पण थोडी हिंमत करत ती म्हणते, प्लीज मला जाऊ दे दक्ष. दक्ष एक भयानक स्मित करत म्हणतो, ओके. आणि मग तो एका हाताने सियाच्या कमरेपासून पकड घेतो आणि तिला स्वतःकडे जोरात ओढून घेतो. ती त्याच्या शरीराला बिलगते. सिया अचानक या हालचालीमुळे स्वतःला सांभाळू शकत नाही आणि दक्षच्या छातीत ठोकर खाते. मग ती स्वतःला सांभाळून दक्षपासून दूर होण्याचा प्रयत्न करते, पण दक्ष तिला सोडत नाही आणि आपला दुसरा हात तिच्या मानेवर ठेवतो. नंतर अचानक सियाच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो. हे सगळं इतक्या अचानक घडलं की सिया स्वतःला सांभाळू शकत नाही. तिला समजतही नाही की हे तिच्यासोबत काय झालं.
पण जसे तिने आपला होश सांभाळला, तिने स्वतःला दक्षपासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही, कारण ती दक्षसमोर काहीही करू शकत नव्हती. दक्ष तिला किस करताना तिच्या ओठांवर बाईट करतो, ज्यामुळे सियाकडून एक आह बाहेर पडते. तो वेडा झाल्याप्रमाणे सियाला किस करत होता. जवळजवळ वीस मिनिटांनंतर जेव्हा सियाची श्वास न घेतल्या जाण्याच्या अवस्थेत असते, तेव्हा दक्ष सियाच्या ओठांना मोकळं करतो. त्याला सोडल्यावर सिया जोरजोराने श्वास घेऊ लागते आणि तिचा चेहरा एकदम लाल झाला होता. तिच्या ओठाच्या कडेच्या भागातूनही रक्त बाहेर येत होतं. पण दक्ष सियाला तिच्या कमर धरून कोणताही भाव न दाखवता बघत होता. मग तो पुन्हा तिकडे झुकू लागला. हे पाहून सिया घाबरून हात जोडून म्हणाली, प्लीज मला सोड, माझ्यापासून दूर राहा. पण दक्षवर सियाच्या शब्दांचा काही परिणाम नाहीसारखा होता. तो आपला एक हात पुढे करून रूमची लाईट ऑफ करतो आणि मग एक पिवळसर मंद प्रकाश लावतो. या क्रियेमुळे सिया खूपच घाबरते. मग दक्ष अचानक सियाच्या लेहंग्याच्या दुपट्ट्याला ओढून बाजूला करतो आणि तिच्याजवळ येऊन जोरात कमर पकडून स्वतःच्या खूप जवळ करतो. तिच्या कानाजवळ श्वास सोडत म्हणतो, अठरा वर्ष वाट पाहतोय, पण आता अजून वाट पाहू शकत नाही, म्हणून बटरफ्लाय आज माझी हो. सिया त्याची ही गोष्ट ऐकून थरथरते. ती स्वतःला त्याच्यापासून दूर करून रडत म्हणते, प्लीज मला सोड, असं करू शकत नाहीस तू माझ्यासोबत. दक्ष सियाला खूप जवळ करत म्हणतो, बटरफ्लाय आज तुला आवडो की न आवडो, पण तुला माझं व्हावंच लागेल, मग ते तुझ्या मनाप्रमाणे असेल किंवा जबरदस्तीने. सिया काहीतरी प्रतिसाद देण्याआधीच दक्ष तिला किस करायला सुरुवात करतो. सिया स्वतःला सुटण्याचा प्रयत्न करते, पण आता दक्ष समोर तिची हिंमत संपली होती. दक्ष सियाला वेड्यांसारखा किस करत होता. त्या किसमध्ये त्याचा वेडेपणा सियाला जाणवत होता. मग तो सियाला पूर्णपणे पलंगावर झाकून देतो आणि स्वतः तिच्यावर येतो. आता दक्ष सियाच्या कॉलर बोनवर आणि मानेवर किस करू लागतो आणि त्याचबरोबर बाईट देखील करत होता, ज्यामुळे सियाकडून आह निघत होती आणि ती आह दक्षला अजून वेड्यासारखं करत होती. सिया पुन्हा एकदा दक्षच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्या मजबूत अस्तित्वासमोर तिचं अस्तित्व कमकुवत पडतं. ती आपले हातपाय चालवत असते. तेवढ्यात तिचं लक्ष टेबलकडे जातं, जिथे एक अतिशय मौल्यवान फ्लॉवर पॉट ठेवलेला असतो. तो पाहून तिच्या डोळ्यात आशेची एक झलक चमकते. हा तिचा अखेरचा प्रयत्न होता. सिया आपली संपूर्ण ताकद एकवटते आणि तो फ्लॉवर पॉट उचलते आणि थेट दक्षच्या डोक्यावर फोडते. दक्ष ताबडतोब डोकं धरत तिच्यापासून दूर होतो. सिया एक क्षणही न दडवता तिथून उठते आणि दरवाजा उघडून खोलीतून बाहेर पडायला लागते. तिला पडताना पाहून दक्षच्या चेहऱ्यावर एक गूढ स्मित येतं. तो तिच्या मागे म्हणतो, बटरफ्लाय, तुला जितकं उडायचंय ना तितकं उडून घे, पण शेवटी तुला परत यायचं माझ्याच पिंजऱ्यात, कारण तू लहानपणापासून याच पिंजऱ्यात कैद आहेस. तू काहीही करून माझ्यापासून दूर जाऊ शकत नाहीस.
कारण तुला उडायलाच येत नाही. तुला माहीत नाही का, एका पक्षाला जर आपण कैद केलं तर तो उडायचंच विसरतो आणि शेवटी तो थकून हताश होऊन परत त्याच कैदेत परततो. तू सुद्धा अगदी तशीच आहेस. तू कितीही उडायचा प्रयत्न केलास तरीही तू उडू शकत नाहीस, कारण तुझे सगळे प्रयत्न माझ्यावर येऊन संपतात. मीच तुला घडवलंय, तुला जगायला शिकवलंय. हसायचं काय असतं ते देखील तू माझ्याकडूनच शिकलास. तुझ्यात मी आहे आणि तू माझा एक हिस्सा आहेस, ज्याचं माझ्याशिवाय काही अस्तित्वच नाही. तू या जगात कुठेही गेलीस ना तरीही मी तिथे जाऊन तुला परत माझ्याकडे आणेन. ही प्रेम कहाणी एका विलनची आहे आणि रिअल लाईफमध्ये विलन कधीच हरत नाही. सिया त्याच्याकडे अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहते आणि म्हणते, मग पाहूया यावेळेस विलनचं प्रेम जिंकलं की माझी तुझ्यावरील घृणा. थोड्या वेळाने काळोखी रात्र, चारही बाजूने घनदाट हिरवागार जंगल. त्या जंगलाच्या मधोमध सिया उभी असते, एक नववधूच्या वेशात. तिच्या चेहऱ्यावर सगळीकडे फक्त रक्तच रक्त, शरीरावर ठिकठिकाणी जखमा. चंद्राची थेट प्रकाश किरणे तिच्या रक्तबंबाळ पण तरीही सुंदर चेहऱ्यावर पडत होती. सिया तिथे उभी राहून आपल्या आयुष्याचा विचार करत होती. त्या क्षणी तिच्या मनात गेल्या चोवीस तासांतील संपूर्ण उलथापालथ सुरू होती. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की फक्त एका दिवसात तिच्या आयुष्यात इतका मोठा बदल झाला. तिचं हृदय एका अज्ञात भीतीने, एका भयानक खळबळीने घाबरलेलं होतं. ती एक दीर्घ श्वास घेते आणि मग स्वतःशी बोलते, तू अगदी बरोबर बोललास. मी कितीही दूर गेले तरी तू मला शोधून काढशील, कारण मला माहीत आहे तू खूप शक्तिशाली आहेस आणि मी तुझ्यासमोर काहीच नाही. पण मी काहीच नसूनही तुझ्यासाठी तुझी संपूर्ण दुनिया आहे. तुला मला कैद करायचं आहे ना? आता तुलाच मी माझ्या कैदेत ठेवेन. मी तुझी दुनिया संपवून टाकेन, कारण मीच तुझी दुनिया आहे आणि आज मीच स्वतःला संपवणार आहे. मी संपले की तुझी दुनियाही संपून जाईल. इतकं बोलून ती आपल्या गळ्यातील लॉकेट काढते आणि त्याच्याकडे पाहत म्हणते, आजपासून मी तुलासुद्धा मुक्त करते माता राणी. आता तुला माझ्यासोबत येण्याची गरज नाही, कारण आता मला समजलं आहे देव वगैरे काही नसतं. देव फक्त दगडात राहतात आणि कदाचित दगडात राहून तेही दगडासारखेच झालेत. म्हणूनच त्यांना कुणाच्याही भावना जाणवत नाहीत. ते सगळ्यांना मरायला सोडून देतात. म्हणूनच आजपासून मी सुद्धा तुला सोडते. हे बोलून ती उडी मारणारच असते, तेवढ्यात अचानक कोणीतरी मागून येऊन तिच्या डोक्यावर वार करतं आणि सिया तिथेच बेशुद्ध पडते. दोन तासांनी सिया हॉस्पिटलच्या ऑपरेशन बेडवर अचेतन अवस्थेत पडलेली असते आणि तिच्यासमोर एक घाबरलेला डॉक्टर उभा असतो. त्या डॉक्टरसमोर एक दुसरी मुलगी बंदूक घेऊन उभी असते. ती डॉक्टरला धमकावत म्हणते, माझ्याकडे वेळ नाही की मी तुला समजवावं, म्हणून लवकर सर्जरी सुरू कर, नाहीतर असं होईल की तुझ्या नादात तुझ्या कुटुंबालाही जीव गमवावा लागेल. डॉक्टर सियाकडे पाहत म्हणतो, ही मुलगी तर आधीपासूनच इतकी सुंदर आहे, मग तुम्ही तिची प्लास्टिक सर्जरी का करू इच्छिता, तेही कोणालाही न सांगता? हे तर बेकायदेशीर आहे ना?
ती मुलगी डॉक्टरच्या खांद्यावर हात ठेवते आणि विचारते, तुला मुलगी आहे का? डॉक्टर काही क्षण तिचा चेहरा पाहतो आणि म्हणतो, नाही, माझे दोन मुलं आहेत. ती मुलगी हसून म्हणते, मग तू नाही समजू शकणार, म्हणून जितकं सांगितलंय तितकंच कर. तू काळजी करू नकोस, तू काहीही चुकीचं करत नाहीयेस. तू तर कोणाला नवीन जीवन देतोयस, जगण्यासाठी एक नवीन कारण देतोयस. डॉक्टर आपल्या हातातील त्या फोटोमध्ये पाहतो आणि मग त्या अचेतन अवस्थेत पडलेल्या मुलीकडे पाहतो. गंभीर श्वास घेतो आणि म्हणतो, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. जर उत्तर बरोबर वाटलं तर मी ही सर्जरी करीन, नाहीतर तू मला आणि माझ्या कुटुंबाला मारू शकतेस. ती मुलगी त्याचं बोलणं ऐकून हसते आणि म्हणते, किती छान असतं ना जर या जगातले सगळे लोक तुझ्यासारखे असते तर निदान कोणी निरपराधी मरणार नसता. मग गंभीरपणे श्वास घेत ती म्हणते, बोल काय विचारायचं आहे? डॉक्टर तिच्या हातातील पिस्तूलकडे आणि चेहऱ्याकडे पाहतो आणि विचारतो, ज्याला मी नवीन चेहरा देणार आहे कमीत कमी त्याचं नाव तरी मला माहीत असावं ना? हे ऐकून ती मुलगी हसते आणि म्हणते, हिचं नाव आहे सिया लुथरा. प्लास्टिक सर्जरी करून हिला या फोटोमधील मुलीसारखं करायचं आहे आणि सियाचा चेहरा मला हवा आहे. हे ऐकून डॉक्टर चकित होऊन विचारतो, तुम्हीच म्हणालात ना की तुम्हाला हिला नवीन जीवन द्यायचं आहे, मग तुम्हाला हिचा चेहरा का हवा आहे? ती मुलगी उत्तर देते, कारण हिचा चेहरा कुणाच्या फार मोठ्या कमकुवतीचा भाग आहे आणि जर वेळेत तो चेहरा त्या माणसापर्यंत पोहोचला नाही तर तो माणूस हा चेहरा शोधण्यात संपूर्ण जग उद्ध्वस्त करू शकतो. हे बोलून ती सियाजवळ जाते. तिचे केस हलकेच लाडाने हलवते आणि म्हणते, आजपासून तू दुसऱ्या कुणाच्या आयुष्याची भूमिका साकारशील आणि मी तुझं आयुष्य जगेन, कारण माझ्या आयुष्यात तुमच्या दोघांचं खूप महत्त्व होतं. त्यामधलंच एक मी आधीच गमावलं आहे, पण तुला मी कधीच गमावणार नाही, जरी त्यासाठी मला तुझ्या बदल्यात त्या कैदेत राहावं लागलं तरीही. असं म्हणताना तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात, पण ती ताबडतोब ते पुसते आणि पुढे म्हणते, सॉरी, मी तुला एका कैदेतून सोडवून दुसऱ्या कैदेत टाकते, पण त्या कैदेत तुला फक्त प्रेम मिळेल. फक्त तुला ते प्रेम समजून त्याला योग्य दिशा द्यावी लागेल. हे बोलून ती दुसऱ्या बेडवर जाऊन झोपते आणि डॉक्टरला ऑपरेशन सुरू करण्यास सांगते. थोड्या वेळानंतर सिया हळूहळू डोळे उघडते आणि ती स्वतःला एका अंधाऱ्या खोलीत पाहते. ती नजर फिरवून आजूबाजूला पाहण्याचा प्रयत्न करते, पण तिला तिथं कुणीही दिसत नाही. हे पाहून तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. यानंतर सियासोबत काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचा तुम्हाला हा सस्पेन्सफुल भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.